सध्या नगरपालिका नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आज महाविकास आघाडीकडून हिंगोली नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अर्चना भिसे यांच्या नावाची घोषणा झाली आहे.
माजी नगरसेवक अर्चना भिसे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आल्यामुळे हिंगोली नगराध्यक्ष पदासाठी अनुभवी उमेदवार मिळाला आहे. अर्चना भिसे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांच्या बहीण असून हिंगोली नगर परिषद नगरसेवक राहिलेल्या आहेत. त्यामुळे अर्चना भिसे यांना ही निवडणूक लढवण्यासाठी सोपी असणार असल्याची चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत काँग्रेस प्रभारी साहेबराव कांबळे, शरद पवार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, गोपू पाटील, शेतकरी नेते वसीम देशमुख, शिवसेना सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलेला हिंगोलीमध्ये दिसत आहे. हिंगोलीमध्ये महायुतीतले जे उमेदवार आहेत तिन्ही पक्षाचे ते स्वबळावरती लढणार, तर दुसरीकडे जे आहे तर महाविकास आघाडी यांनी कंबर कसलेली आहे. त्यांनी आज नुकतीच पत्रकार परिषद, संयुक्त पत्रकार परिषद घेतली आहे आणि त्यामध्ये महाविकास आघाडीचा जो आहे तर काँग्रेसचे जे आहे तर संयुक्त आहेत, आपण त्यांच्याकडून विचारून घ्या. आज तुम्ही महाविकास आघाडीचा जे आहे तर अध्यक्ष उमेदवार घोषित केलेला आहे, काय सांगणार?
अर्चना भिसे या आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या आहेत. आमची महाविकास आघाडी झालेली आहे. समविचारी पक्ष आमच्यासोबत आलेले आहेत. इथं आम्ही विकासाच्या बाबतीत आम्ही निवडणूक लढवणार आहोत. विरोधात आमच्या जे सत्ताधारी आहेत ते हुकुमशाहीवाले आहेत, ठोकशाहीवाले आहेत, धनदांडगे आहेत आणि पैसेवाले आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. त्यांच्या विरोधात आम्ही लोकशाही वाचविण्यासाठी आणि या शहराचा विकास करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. विकास म्हणजे काय या दोन्ही आमदार महोदयांना माहीत नाही. दोन्ही आमदार महोदय गुटखा, तंबाखू, मटका, वाळू यांच्याविषयी जाहीरपणे एकूण विषयी बोलत आहेत. हे या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या सत्ताधारी पक्षांना आणि त्यातल्या त्यात संविधान पदावर बसलेल्या पदाधिकाऱ्यांच्या, नेत्यांच्या तोंडातून ही भाषा शोभणारी नाही. त्यांनी विकासाविषयी बोललं पाहिजे. नगरपालिका हिंगोलीला शुद्ध पाणी देतो याच्याविषयी बोललं पाहिजे. नगरपालिकेच्या हद्दीत जेवढे बचत गट आहेत या बचत गटाच्या बायकांच्या हाताला काम देतो पाहिजे ते असं बोललं पाहिजे. या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जेवढे उद्योग आहेत त्या उद्योगांना चालना देतो असं बोललं पाहिजे. पण हे न बोलता मटका, गुटखा, तंबाखू आणि वाळूवर हे जाहीरपणे उघड भाषा करतात. हे एका पदाधिकाऱ्यांना आणि एका संविधान पदावर बसलेल्या पदाधिकाऱ्यांना सोबत नाही.
आपल्यासोबत शरद पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत.
खरं तर पाहिलं तर राष्ट्रवादीला थोडी गळती पडलेली आहे आणि हिंगोलीचा नगराध्यक्ष पद जाहीर केलेलं आहे, पण कळमनुरी आणि वसमतचं कशी बांधील करणार आहे तुम्ही?
मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदरावजी पवार साहेब यांचं पक्ष कधी आघाडी व्हावी या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. एक महिन्यापासून आमचे नेते आदरणीय डाणेगावकर साहेब आघाडी होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आम्ही आघाडी करण्यामध्ये यशस्वी राहिलो. आज हिंगोलीची आघाडी झाली, वसमतची बी जवळपास झालेलीच आहे, फक्त घोषणा करायची राहिली. कळमनुरीची आज संध्याकाळपर्यंत आघाडी होईल अशी आम्हाला आशा आहे. आघाडी करण्यामागचं एकच कारण आहे की आमची आघाडी झाली की समोरचे हरलेत, हे तुम्हाला बी माहीत आहे की मग लोकसभेमध्ये असो की विधानसभेमध्ये असो, शहरामध्ये नगरपालिकेच्या एरियामध्ये हे मताची आघाडी आमची राहिलेली आहे. तर मग कळमनुरीत असो, वसमतमध्ये असो की हिंगोलीमध्ये असो, जेव्हा आमची आघाडी झाली म्हणजे ते हरलेत. आता ते वेगवेगळे का लढतात याबाबतचं एकच आहे की त्यांना सेक्युलर मतामध्ये विभाजन करायचं आहे.
नुकतीच संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी जे आहे तर नाव घोषित केलेलं आहे विनायक भिसे यांच्या बहिणीचं. कशी तुमची समोरची बांधिलकी असणार आहे? आता तुमच्या बहिणीचं नाव रिंगणात आलेलं आहे.
सर्वप्रथम महाविकास आघाडीचा मी आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी जी आमच्यावर जबाबदारी टाकली ती 100% आम्ही सार्थकी लावणार. आणि या निवडणुकीमध्ये माझ्या भगिनीला मागच्या 20 वर्षाचा अनुभव आहे, कारण की मी नगरपालिकेमध्ये मागच्या 20 वर्षापासून आहे आणि मागच्या वेळेस पण आम्ही नगरसेवक होतो. तर हिंगोलीचे जे प्रश्न आहेत, तळागाळातील लोकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्हाला माहिती येतात. हिंगोलीच्या पाण्याचा प्रश्न असेल, 8-8 दिवसाला एकदा पाणी येते, त्याच्यानंतर लाईटचा प्रश्न असेल, तर ह्या सर्व प्रश्नाची आम्हाला जाण आहे आणि त्या प्रश्नावर आम्ही काम करणार आहोत.
जर बघायला गेले तर तुम्ही कट्टर विरोधक असणारे संतोष बांगर यांच्या प्रतिस्पर्धेमध्ये तुम्ही उतरलेले आहात आणि दोघांची लढत आता कशी असणार आहे, त्यांचा मुकाबला कसा करणार आहे?
नाही, त्यांचा आणि आमचा पहिली गोष्ट त्यांचा आणि आमचा मुकाबलाच नाही, कारण आमचा मुकाबला असणार आहे भाजपच्या उमेदवारासोबत, आमची लढत असणार आहे भाजपच्या उमेदवारासोबत. भाजप आणि शिवसेना उबाठा यांनी महाविकास आघाडीतच लढत होणार आहे. ही जी शिंदे सेना आहे ही तिसऱ्या नंबरवर टाकल्या जाणार आहे आणि ही जी लढत होणार आहे याच्यामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि दुसरा विषय की या हिंगोलीमध्ये दादागिरी आहे, ही दादागिरी संपवण्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून हिंगोलीच्या लोकांना आम्ही आवाहन करतो की ही जर दादागिरी संपवायची असेल तर आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून अर्चना श्रीराम भिसे यांना भरघोस मतदान द्यावं, यांच्या पाठीशी आपण उभं राहावं.
म्हणता की शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर हे तुमचे प्रतिस्पर्धी नाही, परंतु त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत जे तर उमेदवारी फॉर्म दाखल केलेला आहे.
त्यांनी उमेदवारीचे फॉर्म दाखल केले आहे, सगळे 300-300 500-500 रुपये देऊन लोक आणलेले आहेत. त्याच्यामध्ये आमच्याकडे व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो. काय तिथं एक त्या सिद्धार्थनगर भागामध्ये लोक भांडू लागले, माझ्या आम्हाला 500 रुपये ठरवलं आणि 300 रुपये द्यायले, तर आमच्याकडे व्हिडिओ क्लिअर फुटेज तुम्हाला आम्ही देऊ शकतो. तर हे सगळे पैसे देऊन आणलेले लोक आहेत, तर यांच्यावर मनाभावातून कोणीच नाही.
व्यापारी पूर्ण दहशतीमध्ये, यांची दादागिरी आहे आणि दिवसेंदिवस हे दहशत देऊन इतर पक्षाची लोक फोडत आहेत. त्यांचा गुरु जसा आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या गुरुनं म्हणजे एकनाथ शिंदेनं जशी गद्दारी करून उद्धव साहेबांची माणसं फोडलीत, तेच आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली शहरामध्ये हा संतोष बांगर आमदार इथली लोकं, इतर पक्षाची लोकं, महाविकास आघाडीची लोकं फोडून आपल्या बाजूने घेत आहे, धमकवून घेत आहे, पैसे देऊन घेत आहे, प्रलोभन देऊन घेत आहेत. तर याची आमची लढत लागू शकत नाही. आमची सरळ लढत भाजपसोबत आहे, शिंदे गटासोबत आमची लढत नाही.
तर हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक भिसे यांनी सांगितलेलं आहे, सोबत लढत नाही, आमची भाजपशी लढत आहे आणि येणाऱ्या 3 तारखेला गुलाल महाविकास आघाडीवरच पडणार असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.